नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं आपल्या कंटिन्यू लेक्चर सिरीजमध्ये स्वागत आहे. रेल्वेवरचे मागचे जेवढे व्हिडिओ झालेले आहेत तेवढे पहा आणि त्यानंतरच या व्हिडिओकडे या. बॅक टू बॅक व्हिडिओ पाहत चला, म्हणजे चांगल्या प्रकारे समजतील. आज आपण या व्हिडिओमध्ये दोन रेल्वे दिलेल्या असतील, दोन गाड्या दिलेल्या असतील आणि त्या दोन्ही गाड्यांची दिशा कशी असेल, समान असेल. म्हणजे दोन्ही गाड्या एकाच दिशेला जात असेल. एक जर समोर गेली तर पाठीमागून दुसरी गाडी याच दिशेने येणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण अपोजिट वाले पाहिले, आता दोन्ही दिशा एकच समान असणार आहे असे प्रश्न पाहणार. म्हणजे कसं सर कंडिशन सांगा, तर बघा इथे एक काही माहिती लिहिलेली आहे, यावरून बऱ्यापैकी तुम्हाला कंडिशन लक्षात येईल. कंडिशन समजून घ्या. दोन गाड्या आहेत वेगवेगळ्या, एकाच दिशेने निघतात, एकाच दिशेने जात आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा मी म्हणेल ही एक गाडी आहे, ही एक गाडी आणि इकडे जाते, ठीक, आणि दुसरी गाडी सुद्धा इथूनच निघते आणि एकाच दिशेला जाते, दोन्ही एकाच दिशेला चालल्यात, हे अशी कंडिशन असणार आहे. तर त्या दोन गाड्या परस्परांना भेटण्यासाठी लागणारा वेळ पुढील सूत्राद्वारे काढायचा आहे. कोणतं सूत्र आहे तर त्या सूत्राकडे आता जाणार. तर ही कंडिशन तुमची लक्षात असलीच पाहिजे, ठीक. बघा सूत्र असं आहे, मी काय लिहितोय व्यवस्थित बघा. दुसऱ्या गाडीला, कोणत्या गाडीला म्हणतोय, दुसऱ्या गाडीला, दुसऱ्या गाडीला भेटण्यासाठी, भेटण्यासाठी, दुसऱ्या गाडीला भेटण्यासाठी लागणारा वेळ, भेटण्यासाठी लागणारा वेळ, लागणारा वेळ बरोबर काय फॉर्म्युला आहे व्यवस्थित समजून घ्या. दुसऱ्या गाडीला भेटण्यासाठी लागणारा वेळ, पहिल्या नाही या, दुसऱ्या गाडीला, दुसऱ्या गाडीला भेटण्यासाठी लागणारा वेळ बरोबर पहिल्या गाडीचा वेग घ्यायचा, पहिल्या गाडीचा वेग, गाडीचा वेग घ्यायचा, कोण घ्यायचा, वेग, आणि नंतर गुणाकारामध्ये वेळेतील फरक घ्यायचा. कोणातील फरक, वेळेतील फरक घ्यायचा. बघा रे बघा रे बघा रे, वेळेतील फरक, हा वेळेतील फरक नेहमी आणि नेहमी मिनिटामध्ये घ्यायचा, ठीक, नेहमी आणि नेहमी मिनिटामध्ये. इथं मिनिटामध्ये घेतला त्यामुळे कधीच आपल्याला त्रास होत नाही, त्यामुळे मिनिटामध्ये घ्यायचं. कशामध्ये घ्यायचं आहे, मिनिटामध्ये. आणि याला भागाकारामध्ये दोन्ही गाड्यांची दिशा समान आहे. मी तुम्हाला सांगितले दोघांची दिशा जर समान असेल तर वेगांची वजाबाकी होत असते, हे तुम्हाला सांगितलं. वेगांची काय करायची, वजाबाकी. मग इथे आम्ही वेगांची वजाबाकी करणार. काय करायची, वेगाची वजाबाकी. इथे भागाकारात लिहून टाकतो वेगाची वजाबाकी, व्यवस्थित लिहूयात, वेगाची वजाबाकी. चला ह्या आपला फॉर्म्युला झाला. काही नाही, या फॉर्म्युल्याला इझी लक्षात ठेवा. पहिल्या गाडीचा वेग, वेळेतील फरक हा मिनिटामध्ये आणि वेगांची काय घ्यायची, वजाबाकी. या फॉर्म्युल्यानुसार लागणारा वेळ हा कोणत्या गाडीला लागतो म्हटलं तर मग आम्ही म्हणणार दुसऱ्या गाडीला. कोणत्या गाडीला, दुसऱ्या गाडीला. तर या दुसऱ्या गाडीचा आम्ही वेळ काढणार आहोत. चला बघूयात एक एक प्रश्न. हा फॉर्म्युला तुमच्या जवळ लिहिलेला असला पाहिजे, फक्त एवढं लक्षात असू द्या दोघांची दिशा कशी असली पाहिजे, समान. चला मग चालू करूयात पहिल्या प्रश्नाला. प्रश्न काय म्हणतो बघा, औरंगाबादवरून सोलापूरला जाण्यासाठी एक जीप सकाळी 7:30 वाजता निघाली. किती वाजता निघाली, 7:30 वाजता, औरंगाबादवरून सोलापूरला जाण्यासाठी.
ताशी वेग 80 किलोमीटर पर हवर या वेगाने निघाली. त्यानंतर एका तासाने, किती तासाने निघली? एका तासाने, हा शब्द महत्वाचा आहे. त्या मार्गावरील दुसरी गाडी 100 किलोमीटर पर हवर या वेगाने निघाली, तर त्या गाड्या किती वाजता भेटतील, किती वाजता भेटतील हे विचारलं. काही टेन्शन घ्यायचं नाही. मी पहिल्यांदा म्हणेल दुसऱ्या गाडीला आपण फॉर्म्युला लिहिला होता, काय लिहिला होता बघा, दुसऱ्या गाडीला भेटण्यासाठी लागणारा वेळ बरोबर पहिल्या गाडीचा वेग गुणिला वेळेतील फरक भागीला वेगांची वजाबाकी. बघा हा आपला प्रश्न. मग मी म्हणेल दुसऱ्या गाडीला भेटण्यासाठी, कोणत्या गाडीला, दुसऱ्या गाडीला भेटण्यासाठी लागणारा वेळ बरोबर. अरे बाबा पहिल्या गाडीचा वेग किती आहे रे? तर तुम्ही म्हणसाल सर पहिल्या गाडीचा हे काय सर 80 किलोमीटर पर आवर. किती आहे? 80. ठीक, 80 किलोमीटर पर आवर. वेळेतील फरक किती तासाचा आहे? एका तासाचा दिले ना, एका तासाचा. आणि हा वेळेतील फरक आपल्याला कशामध्ये घ्यायचा? मिनिटामध्ये. म्हटलं ना वेळेतील फरक कशामध्ये? मिनिटामध्ये. तर मिनिटामध्ये लिहून टाका. किती घेता? एका तासाने उशिरा निघले म्हणजे किती मिनिटांनी उशिरा निघले? 60 मिनिट. किती मिनिट? 60. एका तासात किती मिनिट असतात? 60 मिनिट. आणि भागाकारामध्ये वेगांची काय करायची? वजाबाकी, कारण दोन्ही गाड्या एकाच दिशेला चालल्या म्हणून कोणाकोणाची वजाबाकी? 100 आणि 80ची काय करता? वजाबाकी. 100 वजा 80 एवढं करून टाकायचं. एवढं केल्याच्या नंतरच समोरची क्रिया करायची, तोपर्यंत जायचं नाही. पहिल्यांदा काय करणार? वजाबाकी. ठीक, ही मांडणी जर जमली असेल तर ऑलमोस्ट तुमचा आन्सर आला आणि मला अपेक्षा तुमच्याकडून आहे की ही मांडणी तुम्ही लवकरात लवकर करसाल. ठीक, चला करूयात, पुढे जाऊयात. बघा हे 80 जशाच तसे गुणिले 60 जशाच तसे. पहिल्यांदा वजाबाकी करा. 100 मधून 80 गेले, राहिले किती रे सर? तुम्ही म्हणसाल 20 राहिले. किती राहिले? 20. भाग द्या, 20 एक 20, 20 चोक 80 आणि साइन चोक 24, 240. किती झालं? 240. आमचा आन्सर येणार आहे 240. पण येणारा आन्सर कशामध्ये येणार आहे? मिनिटामध्ये. सर 240 मिनिट. सर 240 मिनिटानंतर भेट होणार. 240 मिनिटं, आता काढा तास. 240 मिनिट म्हणजे नेमके किती तास? तर या 240 ला पहिल्यांदा कशाने भाग द्यावा लागेल? 60ने. कारण मिनिटाचं रूपांतर कशात करायचं आपल्याला? तासामध्ये. आणि मिनिटाचं रूपांतर तासामध्ये करायचं असेल तर कितीने भाग द्यावा लागत असतो? 60ने. सर 60नेच भाग का? कारण एका तासामध्ये किती मिनिट असतात रे? तुम्ही म्हणसाल 60 मिनिट सर. चला मग द्या भाग. मग मी करणार 240 भागिले किती? 60. आणि हा शून्य हा शून्य कट, साइन चौक 24 म्हणजे किती तास? 4 तास. कोणतंही म्हणा, तुम्ही जर म्हणले सर 240 मिनिटानंतर म्हणा किंवा 4 तासानंतर म्हणा, 4 तासानंतर का होते म्हणूयात आपण? भेट होते. 4 तासानंतर भेट होईल. व्यवस्थित समजून घ्या, 4 तासानंतर भेट होईल. मग 4 तासानंतर भेट होईल. किती तासानंतर आहे? 4 तास.
आता प्रश्न विचारला किती वाजता, हे पहिला प्रश्न, किती तासानंतर भेट होईल? आम्ही म्हणणार 4 तास किंवा 240 मिनिटं म्हणलं तरी काय हरकत नाही. आता प्रश्न विचारलाय किती वाजता भेट होईल, किती वाजता भेट होईल. मला सांगा, ही दुसऱ्या गाडीला भेटण्याची वेळ आहे. कोणत्या गाडीला रे? दुसऱ्या गाडीला भेटण्याची वेळ. मग दुसऱ्या गाडीला भेटण्याची वेळ म्हणजे दुसऱ्या गाडीने प्रवास किती तास केलाय? 4 तास केला. किती तास केला? 4 तास केला. आणि दुसरी गाडी निघली किती वाजता होती? बघा, पहिली गाडी निघली 7:30ला. पहिली गाडी कितीला निघली? 7:30ला. तर दुसरी गाडी एका तासाने निघली ना, एका तासाने त्याच मार्गावर दुसरी गाडी निघली. तर दुसरी गाडी निघली किती वाजता? 8:30 वाजता निघली. किती वाजता निघली? 8:30. मग मी म्हणेल दुसरी वेळ, कोणती वेळ रे? दुसरी वेळ. हे लक्षात असू द्या. दुसरी वेळ आली कशी? तर पहिली निघली 7:30ला, दुसरी 7:30 पासून एका तासानंतर निघली. 7:30 पासून 1 तास, 7:30 पासून 1 तास म्हणजे किती होतात रे? मग आम्ही म्हणणार सर 8:30 निघली. कोणती गाडी? दुसरी गाडी. म्हणजे ही काय आहे आमची दुसरी वेळ आहे. काय रे बाबा? दुसरी वेळ. आणि इथून पुढे प्रवास किती तास केला? तर 4 तास केला. किती तास केला? 4 तास. हे असतात आपले तास. हे काय असतात? तास. आणि हे 30 काय असणार आहेत? मिनिट. तर आम्हाला काही मिनिटाचं टेन्शन नाही है ना. आमचा आन्सर कशामध्ये आलाय? तासामध्ये. तर करा 8 + 4 किती होणार आहे? 12. आणि 12 वाजून वरचे 30 मिनिट जशाच तसे 12:30 त्यांची काय होईल? भेट होईल. त्यांची काय होईल? भेट होईल. किती वाजता रे? 12:30. तर हे असं आम्हाला जमलं पाहिजे. आणि मला तर वाटतं आता तुम्हाला हे भारी जमेल. हे फॉर्म्युला लक्षात ठेवा फक्त. कुठला फॉर्म्युला सर? दुसऱ्या गाडीला भेटण्यासाठी लागणारा वेळ बरोबर पहिल्या गाडीचा वेग गुणिला वेळेतील फरक. वेळेतील फरक हा मिनिटामध्ये असला पाहिजे आणि भागाकारात वेगांची काय करायची? वजाबाकी. या फॉर्म्युलावर आधारित आमचे प्रश्न. आणि मला तर वाटतंय तुम्ही जर फॉर्म्युला लक्षात ठेवला तर तुम्हाला 100% आणि 100% प्रॉपर जमेल म्हणजे जमेल. ठीक, तर अपेक्षा करतो चांगल्या प्रकारे जमेल. चला सोडवायचा पुढचा प्रश्न. तर एकदा या प्रश्नाला पाहून घ्या. आन्सर असणार आहे आमचा 12:30 वाजता भेट होईल. किती तासानंतर होईल? तर 4 तासानंतर. चला जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. हा प्रश्न बघा, भारी प्रश्न आहे, सेम तसाच आहे. नाशिकहून धुळ्याकडे जाणारी एक प्रवासी बस सकाळी किती वाजता निघाली? 9:45ला निघाली. बघा अगोदरची गाडीची निघाली 9:45ला, ताशी किती निघली? 60ने. आम्हाला काय टेन्शनच नाही ना, पटापट जमलं पाहिजे. आता फॉर्म्युलाची आठवण आली पाहिजे. पहिला वेग किती दिला सर? 60 किलोमीटर पर आवर गुणिला वेळेतील फरक घ्यायचा आणि वेळेतील फरक कशात घ्यायचा? मिनिटामध्ये. बघा 1.5 तासाने निघले. किती तासाने? 1.5 तासाने. भाई 1.5 तास, 1.5 तास तर, अरे 1.5 तास म्हणजे आम्हाला मिनिटामध्ये घ्यायचंय. 1.5 तास म्हणजे किती मिनिट? 90 मिनिट. मग आम्ही काय म्हणणार, एका तासाचे 60 मिनिट, वरच्या अर्धा तासाचे 30 मिनिट, तर किती मिनिट? 90 मिनिट. झालं ना सर, 1.5 तास म्हणजे काय विषय नाही ना. 1.5 तासानंतर भेट झाली.
नंतर त्याच मार्गाने टाटा सुमो गाडी 75 किलोमीटर. ठीक, हे झालंय. आता वेगांची काय करायची? वजाबाकी. वेगांची काय? वजाबाकी. एक 75 आहे, दुसरा 60 आहे, तर आम्ही म्हणणार 75 मायनस 60. चला करा कॅल्क्युलेशन, पटापट करा. सर हे 60 आणि 90 तुम्ही जशाच तसे ठेवा, याला काही चेंज करू नका. म्हणलं बाबा ओके. आता सर हे 75 मधून 60 वजा करा, किती राहिले रे? 15 राहिले. किती राहिले? 15. बस कॅल्क्युलेशन करणं चालू करा, कॅल्क्युलेशन करणं चालू करा. करूयात काटाकाटी. 15 एक 15, 15 सके 90 आणि 6 गुणिले 60 म्हणजे 6 6 36, 360 मिनिट. 360 मिनिटानंतर त्यांची भेट होणार. किती मिनिटानंतर? 360 मिनिटानंतर. आता आपण त्याला चेंज करू. 360 मिनिटाचं आपल्याला तासात करायचं. तासात करायचं म्हणजे याला भाग कशाने द्यावा लागेल रे? 360 ला सर 60 मिनिटाने भाग द्यावा लागेल. सर 60 मिनिटानेच का भाग? एका तासात मिनिटं गेली 60 मिनिटं, म्हणून 60 मिनिटं. बघा 0 0 कट. ठीक, नंतर 6 आणि 36 ला भाग दिला तर किती आला? 6 तास. मग मला म्हणावं लागेल 6 तासानंतर, किती तासानंतर? 6 तासानंतर का होईल? भेट होईल. किती तासानंतर रे? 6 तासानंतर भेट होईल. भाई 6 तासानंतर भेट होणार, पण कोणत्या गाडीला लागणार वेळ? दुसऱ्या गाडीला. कोणत्या गाडीला? दुसऱ्या गाडीला. आता दुसरी गोष्ट, दुसरी गाडी निघाली किती वाजता? ते लय महत्वाचं आहे ना. दुसरी गाडी सर निघाली किती वाजता? तर दुसरी गाडी बघा, पहिली गाडी निघाली 9:45, 9:45. दुसरी गाडी 1.5 तासाने निघाली. मग आम्हाला पहिल्यांदा ते दुसरी वेळ काढावं लागेल हा. दुसरी वेळ, हे बघा दुसरी वेळ आपल्याला माहित नाही अजून, म्हणजे दुसरी वेळ काढावी लागेल. काय करावं लागेल? दुसरी वेळ. पहिली निघली होती 9:45 ला आणि दुसरी कितीला निघली रे? 1.5 तासाला. 1.5 तास म्हणजे 1 तास 30 मिनिटं. 1 तास किती मिनिटं? 30 मिनिटं. मग 45 मध्ये 15 मिनिटं केले ऍड तर ते झाले 10 वाजले. अजून 15 केले, अजून 15 केले तर 10:15 झाले. आणि मग इकडचा 1 तास म्हणजे आमचा 11:45 ला, 11:45 ला. किंवा तुम्ही याच्यामध्ये करून बघा बरं एकदा, 1.5 तास म्हणजे 1 तास 30 मिनिट हे किती होणार आहे? तर हे होतील 45 आणि 30 किंवा झाले 45 30 75 झाले. किती झाले? 75. राईट राईट ओके 75 आणि 9 आणि 1 10, 10 10 75 75. इकडच्या 60 मिनिटाचा एक इकडे ऍड केला तर झाले किती? 11. 60चा एक ऍड केला तर इकडे किती झाले? 15. तर 11:15 वाजता. किती वाजता रे? 11:15 वाजता दुसरी गाडी निघली बरं का, आपण हे काढलं नाही. दुसरी वेळ किती निघली? 11:15. आणि मग 11 वाजल्यापासून या दुसऱ्या गाडीनं किती वाजलो, किती वेळ प्रवास केला? तर 6 तास प्रवास केला. किती तास प्रवास केला? 6 तास. म्हणून मी म्हणेल प्लस 6, इकडचे 15 जशाच तसे, 11 आणि 6, 11 आणि 6 17 होतात सर. 17 वाजले म्हणजे नेमके किती वाजले? 17 वाजले म्हणजे नेमके किती वाजले? तर आम्हाला हे जमलं पाहिजे. 17 वाजले म्हणजे आम्ही म्हणत असतो 5 वाजले. किती वाजले? 5. 5 वाजून 15 मिनिटं, अरे सॉरी 5 वाजून 15 मिनिटं. तर 15 मिनिटं हे कधीचे 5, दुपार म्हणा किंवा संध्याकाळ म्हणा, हे असं जमलं पाहिजे, जमते ना? मग बघा, नाहीतर मग असं करा, 11, 11च्या नंतर 1, 12 नंतर 1, 2, 3, 4 आणि 6 तास 5, वरचे 15 मिनिटं जसे असते तसे. तर 5 वाजून 15 मिनिटाला त्यांची काय होणार आहे प्रॉपर भेट. तेवढ्या वाजता त्यांची काय होणार आहे भेट होणार आहे रे बाबा. किती वाजता? 5 वाजून 15 मिनिटाला त्यांची भेट होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला जमलं पाहिजे आणि काय टेन्शन घेऊ नका, फक्त ॲडिशन कॅल्क्युलेशन व्यवस्थित करायचं, तुमचा आन्सर येणार म्हणजे येणार, विषयच नाही. ठीक, तर जमणार आहे, त्यामुळे काय अडचण नाही. तर व्यवस्थित पाहत चला. ठीक, मला तर वाटतं आता चांगला प्रकार जमला असेल. बघा पुढचा प्रश्न हा एक प्रश्न दिलाय, सेम तसंच आहे, तुमच्यासाठी हा होमवर्क असेल. मुंबईहून नागपूरकडे जाण्यासाठी एक प्रवासी बस 68, पहिला वेग किती 68, वेळेतील फरक 1.5 तास, 1.5 तास म्हणजे किती मिनिटं रे 90 मिनिटं. दुसरी प्रवासी बस किती 85, दोघांचा काय करायचं वजाबाकी खाली, नंतर वेगाने निघाले तर त्या दोन गाड्या किती वेळाने भेटतील आणि किती वाजता भेटतील, दोन्हीच्या दोन्ही काढायचे आहे ना. म्हणजे हे आपण मागच्या प्रश्नामध्ये शिकलो होतो का बघा, हे किती वेळाने भेटतील आणि किती वाजता भेटतील, तर असे दोन्हीच्या दोन्ही या प्रश्नामध्ये आन्सर तुम्ही काढायचे आहेत. हे तुमच्यासाठी होमवर्क असेल. ठीक, काय अडचण असेल तर माझा नंबर आहे तुमच्याकडे, त्याच्यावर तुम्ही मला मेसेज टाकायचा आहे. ठीक, बघा त्याच्यानंतरचा एक प्रश्न, इथं सोपा प्रश्न झाला त्याच्यापेक्षा, त्याच्यासाठी हा प्रश्न घेतलाय. आता प्रश्न काय बघा, जालन्याहून नांदेडला जाण्यासाठी सकाळी 8:40 ला टायमिंग देऊन टाकला ना, 8:40 वाजता निघाली, काय विषय नाही. किती किती वेगाने निघाली 70 किलोमीटर पर हवर या वेगाने निघाली. त्याच नंतर त्याच मार्गाने, हा शब्द लय महत्वाचा आहे बरं का, परीक्षेला आला की कळतच नाही आम्हाला, त्याच मार्गाने म्हणजे समान मार्गाने, समान मार्गाने दुसरी गाडी किती वाजता 9:30 वाजता ताशी कितीने निघाली 80 वेगाने निघाली. तर दोन गाड्यांची परस्पर किती वाजता भेट होईल? तर चला पटापट सोडून चालू करू. वेळ बरोबर काय रे फॉर्म्युला, पहिल्या गाडीचा वेग, पहिल्या गाडीचा वेग किती आहे 70 किलोमीटर पर हवर, हे लिहून टाकला 70 किलोमीटर पर. आता वेळेतील फरक आम्हाला मागच्या प्रश्नात दिलेला होता सर, आता इथं दिलेला नाही, मग आम्हाला काउंट करावं लागेल. सर 8:40 वाजले, किती वाजले 8:40, 8:40 पासून कुठे गेलो आम्ही 9:30 वर गेलो. मग 8:40 वरून पहिल्यांदा 9 वाजेपर्यंत किती मिनिटं होतात 20 मिनिटं, 8:40 ते 9 वाजेपर्यंत 20 मिनिटं. आता 9 वाजल्यापासून कुठे गेलो 9:30 वर गेलो, म्हणजे अजून 30 मिनिटं. हे 30 मिनिटं आणि हे 20 मिनिटं दोघं मिळून किती मिनिटं रे 50 मिनिटं. किती मिनिटं 50 मिनिटं. हे आम्हाला असं जमलं पाहिजे. मग किती मिनिटाचं अंतर आहे तर आम्ही म्हणणार सर 50 मिनिटाचं अंतर आहे. किती मिनिटाचं रे 50 मिनिट. ते असं आम्हाला जमलं पाहिजे. नंतर सर वेगांची वजाबाकी, म्हणजे वेगांची वजाबाकी म्हणजे कोणाची 80 मायनस किती रे 70. तर ही वेगांची वजाबाकी 80 मायनस 70. चला करा, हे 70 जशास तसे, हे गुणिले 50 जशास तसे, 80 मधून 70 गेले, राहिले किती रे 10, राहिले किती 10. ते असं आम्हाला जमलं पाहिजे. चला काटाकाटी करूयात बघा, कोणालाही भाग द्या, 10ने 70ला भाग दिला कितीचा गेलाय? 7चा. आणि 50 गुणिले 7 हा 0 साईडला लिहून टाकला, 7 5 35. इथे एक नवीन गोष्ट शिकायला भेटेल, 350 मिनिट, 350 मिनिट. व्यवस्थित आहे का? 350 मिनिटानंतर त्यांची भेट होणार. किती मिनिटानंतर? 350 मिनिटानंतर त्यांची भेट होणार. सर 350 मिनिट म्हणजे आता नेमके किती? तर आम्हाला इथं 60ने भाग द्यायचा आहे. कितीने भाग द्यायचा आहे? 60ने. आता एक महत्वाची गोष्ट, सर 60ने तर याला भाग जात नाही ना, मग काय करणार आम्ही? 60ने भाग जात नाही तर आपण एक काम करायचं. बघा काय काम करायचं, तर असं बघा सर 60चा पाडा म्हणा, 60 1 60, 60 2 120, 60 त्रिक 180, 60 चौक 240, 60 पंच 300, 60 सक 360. 360 नाही सर, 350 पर्यंतच जायचंय. म्हणजे आम्हाला म्हणावं लागेल 60 पंच 300, 300 मिनिटाचे किती तास? 5 तास. सर 300 मिनिटाचे 5 तास आम्ही लिहून टाकले. किती तास लिहिले? 5 तास. पण पूर्ण कंप्लीट नाही ना सर, अजून 50 मिनिटं बाकी आहे ना, मग तसेच 50 मिनिटं ठेवून द्या या 350 मधले. व्यवस्थित आहे का? आपल्या गावाकडच्या भाषेत 350 मिनिटाचे 350 मिनिटं आहेत, त्यातले 300 मिनिटाचे 5 तास कन्वर्ट केले आणि वरचे 50 मिनिटं जसे तसे ठेवले. म्हणजे मला म्हणावं लागेल 5 तास आणि 50 मिनिट. किती मिनिट रे? 50 मिनिट. 5 तास आणि 50 मिनिटाने काय होणार आहे? भेट होणार आहे. 5 तास 50 मिनिटानंतर भेट होणार, पण कोणत्या गाडीची? कोणत्या गाडीची? तर आम्ही म्हणेल दुसऱ्या गाडीची. अरे कोणत्या गाडीची रे? दुसऱ्या गाडीची. तर हे लक्षात असू द्या, 5 तास 50 मिनिटांनी भेट होणार, कोणत्या गाडीची? दुसऱ्या गाडीची भेट होणार आहे. ठीक, तर मला वाटतं आता हे बऱ्यापैकी जमणार. अरे बाबा दुसरी गाडी निघाली किती वाजता होती रे? 9:30 वाजता. काही टेन्शन घेऊ नका, ऍड करून टाका. बघा ही दुसरी गाडी निघाली होती 9:30ला. पहिल्या गाडीचं टेन्शनच नाही, दुसरी गाडी निघाली 9:30ला. किती तास प्रवास केला? 5 तास 50 मिनिटं. तर हे 5 तास आणि हे किती मिनिटं रे? 50 मिनिटं. हे सर 0 5 3 8 80 9 5 किती झाले? 14. 9 5 किती झाले? 14. सर 14 वाजले. 14 वाजले म्हणजे 2 वाजून 80 मिनिटं. अरे 80 मिनिटं सर, 80 मिनिटं कधी होत असतात का? नाही सर. मग त्या 80 मधले 60 मिनिटाचा 1 तास वाढवा. 60 मिनिटाचा 1 तास वाढवला, 1 तास वाढवला तर इकडे मिनिटं किती राहिलेत? 20 मिनिट राहिले. सर किती मिनिट राहिले? 20 मिनिट. आणि 14 आणि 1 किती? 15. अरे भाई 15 वाजले. 15 वाजले म्हणजे किती? तर 15 वाजले म्हणजे 3 वाजून 3 वाजून किती किती किती? 20 मिनिट. सर संपला आन्सर. माझा फायनल आन्सर 3 वाजून 20 मिनिटाला त्यांची काय झाली असेल? भेट झाली असेल. या प्रॉपर वेळेस त्यांची भेट झाली असेल. किती तासानंतर भेट झाली? तर 5 तास 50 मिनिटानंतर त्याची काय झाली? भेट झालेली आहे. तर आम्हाला अशा पद्धतीने हा एक टाईप जमायला पाहिजे. काहीच नाही, कधी तुम्हाला वेळ दिलेली असेल, कधी तुम्हाला डायरेक्ट डायरेक्ट अंतर दिलेलं असेल. बघा या प्रश्नामध्ये अंतर दिलेलं होतं, या प्रश्नामध्ये आपल्याला अंतर काढावं लागत होतं. मग आपण अंतर काढलं 8:40 पासून 9:30, 8:40 पासून 9:30 म्हणजे नेमके किती आपण त्या अगोदर काढून घेतलं तर काढायचं आहे, तसं नसेल दिलेलं तर काढायचं. ठीक, तर मला वाटतं आता हे जमणारच आहे. ठीक, बघा तसंच मला वाटतं एक प्रश्न इथे दिलेला आहे, काढूयात. बघा इथे सेम तसंच जवळपास प्रश्न.
सुमित एका गावाला जाण्यासाठी मोटरसायकलने 45 किलोमीटर पर आवर. बघा, भेटण्यासाठी लागणारा वेळ बरोबर वेग काय दिला रे 45. काय टेन्शन घ्यायचं नाही, जो दिला तो लिहून घेतला 45. निघाला किती वाजता? 10 वाजून 10 मिनिटं आणि वेळेतील फरक 11 वाजून 30 मिनिटं. सर 10 वाजून 10 मिनिटं झाले, 10 वाजून 10 मिनिटं झाले आणि 11 वाजेपर्यंत, 11 वाजेपर्यंत किती होणार आहे? तर 11 वाजेपर्यंत 50 मिनिटं आहे ना. 10 वाजून 10 मिनिटं, 11 वाजले म्हणजे 50 मिनिटं झाले. 11 वरून 30 वर गेलो, 50 आणि 30 किती झाले सर? 80 झाले. किती झाले? 80 मिनिटं झाले सर. किती मिनिटं? 80 मिनिटं. तर हे अशा आम्हाला डायरेक्ट काउंट करता यायला पाहिजे. मग आम्ही इथं लिहिणार गुणिलेमध्ये सर किती? 80 मिनिट. किती मिनिट लिहिणार? 80 मिनिट. भागाकारामध्ये वेगांची वजाबाकी, पहिला वेग 45 आहे, दुसरा वेग किती आहे? 60. तर वेगांची काय करूयात? वजाबाकी. हे 60 मायनस 45, 60 मायनस 45, 60 मायनस 45. चला करूयात, बघा बघा करूयात. तर इथे लिहावं लागेल 45 गुणिला 80, 60 मधून 45 गेले, राहिले किती? 15, 15 एक 15, 15 त्रिक 45, 3 गुणिले 80 म्हणजे किती मिनिट? 240 मिनिट सर. किती मिनिट? 240 मिनिट. 240 मिनिटानंतर त्यांची भेट होणार. अरे 240 मिनिटं म्हणजे तास किती? याला भाग द्या. कशाने भाग द्या? 60ने भाग द्या. हे भाग द्या बघा, 60 एक 60, 60 चोक 240 म्हणतो है. तर मला किती तासानंतर? 4 तासानंतर. 4 तासानंतर काय होईल? त्यांची भेट होईल. किती तासानंतर भेट होईल? 4 तासानंतर भेट होईल. अरे मला सांगा दुसरी गाडी निघली किती वाजता होती? दुसरी गाडी निघली होती 11 वाजून 30 मिनिटाला. किती वाजता निघली होती? 11 वाजून 30. किती तासानंतर भेट? 4 तासानंतर. मग 11 आणि 4, 11 आणि 4 किती होणार आहे? 15. 15 हे 30 जसे असते तसे. अरे भाई 15 वाजले, 15 वाजले म्हणजे किती वाजले? तर म्हणायचं 13ला 1, 14ला 2 आणि 15ला 3. म्हणजे मी डायरेक्ट म्हणणार 3 वाजून किती मिनिटं? 30 मिनिट. पण हे 3 कधीचे कधीचे कधीचे? तर आम्हाला म्हणावं लागेल सर दुपारचे, दुपारचे. झालं माझं फायनल आन्सर जमला. तर अशा पद्धतीने आपल्याला हे या टाईपचा हा टाईप जमायला पाहिजे की दोन रेल्वे दिल्या असेल तर त्या दोन्ही एकाच दिशेने जात असेल तर आम्ही कशा पद्धतीने करणार? मग त्या रेल्वे देवो, एखादा व्यक्ती देवो, एखादी बस देवो, काही देवो, त्यांची दिशा आम्हाला माहित पाहिजे. दोघांची दिशा जर समान असेल तर मग आपला हा फॉर्म्युला लागू झाला पाहिजे. कोणता फॉर्म्युला? तर हा इकडे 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 आपण पहिल्यांदा स्टार्टिंगला घेतलाय तो फॉर्म्युला लागू झाला पाहिजे. आमच्या पाठात असला पाहिजे. या फॉर्म्युल्याला फॉर्म्युला म्हणून नका लक्षात ठेवू, आपण जसा प्रश्न लक्षात ठेवतो त्या प्रश्नानुसार लक्षात ठेवा, कारण 100% तुम्हाला लक्षात राहील म्हणजे राहील. तर मला वाटतं आता हे तुम्हाला जमणार आहे. तर हा आपला पहिला प्रश्न होता, तुम्ही लिहून घेत चला. आपण स्टेप बाय स्टेप जसं घेतोय त्यानुसार वहीवर तुमच्या लिहिलेला असला पाहिजे. हा टाईप तुमच्याकडे लिहिलेला असला पाहिजे, म्हणजे तुमची चांगली एक नोट्स तयार होईल आणि तुमचं गणित व्यवस्थित परफेक्ट होऊन जाईल. तर काही टेन्शन घेऊ नका, मी आहे, तुम्ही पण आहात. आपण असेच एक रेल्वेवरचे पुढचे प्रश्न आता घेऊन येणार आहोत. इथून पुढे थोडीशी लेवल लेवल वाढत जातील, प्रश्न कसे येतील ते बघूयात. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, धन्यवाद.